नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांचा वाढदिवस अहिल्यानगरमध्ये विविध उपक्रमांनी साजरा. विविध सामाजिक उपक्रमांनी शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांचा वाढदिवस साजरा. दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस शनिवार रोजी शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे साहेब यांचा वाढदिवस सी डी देशमुख लॉ कॉलेजच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर संदीप कांबळे सर यांच्या व्याख्यान आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानी सेक्रेटरी ना म Sathe sir, C D Deshmukh law college हे होते. तसेच प्राचार्य ॲडव्होकेट रियाज बेग सर, तसेच सरकारी वकील advocate Sagar Gaikwad sir, Shri Ganbote sir, Shri Khelkar sir, प्राध्यापिका तांबे मॅडम, प्राध्यापिका जबीन शेख मॅडम, प्राध्यापिका गोरे मॅडम, थोरात सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ना म साठे सर म्हणाले की विद्यार्थी हे देशाचे भविष्य असून त्यांच्या माध्यमातून समाजाची जडणघडण होणार आहे. यावेळी सूत्रसंचलन श्रीमती भालेराव यांनी केले तर आभार प्रदर्शन शीतल वाघमारे यांनी मानले.
परिवाराचे प्रमुख, माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक शब्दप्रभू प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे साहेब यांचा आज वाढदिवस. गेल्या कित्येक वर्ष वेगवेगळ्या उपक्रमाने आम्ही संस्थेत विधायक, शैक्षणिक, सामाजिक कार्यक्रमाने वाढदिवस साजरा करत आलेलो आहोत. आज सी डी देशमुख लॉ कॉलेजच्या तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणानं या ठिकाणी शाहू शिक्षण संस्थेचे सामाजिक योगदान, सद्यस्थिती या विषयावर प्राध्यापक संदीप कांबळे यांचं व्याख्यान आयोजित केलं. त्या व्याख्यानाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आणि कार्यक्रम उत्स्फूर्त असा वाढदिवसाचा साजरा करण्यात आला. धन्यवाद, नमस्कार.